अध्यक्ष दाध महोदय मी आपल्या मार्फत अतिशय महत्वाच्या मुद्द्यावर शासनाचं लक्ष वेधू इच्छितो राज्यातल्या महा मालवाहतूक संघटनांनी एक आक्रमक पवित्रा घेतलेला आहे शासनाकडून त्यांच्या काही मागण्या असल्यामुळे त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये एक जुलै पासून राज्यातील सर्व मालवाहतूक संघटना संपावर गेलेल्या आहेत अत्यावश्यक वस्तूंचा पुरवठा करणारे वाहनधारक संपावर गेल्यामुळे वस्तूंच्या पुरवठ्यावर देखील परिणाम आज झालेला आहे गेल्या अनेक वर्षापासून मालवाहतूक क्षेत्रामध्ये उद्भवणाऱ्या समस्यांकडे सरकारकडून दुर्लक्ष होत असल्याचा त्यांचा आरोप आहे यामध्ये वाहतूक पोलिसांकडून होणारी आकारण कारवाई सी सी टी व्ही वेब रिडर व जी पी एस यासारख्या सुविधांमधून या ठिकाणी ई चलनाद्वारे होणारी दंडात्मक कारवाई क्लिनर नसल्यामुळे मालवाहतूक करणाऱ्या वाहनांवर आकारला जाणारा दंड क्लिनरची सक्ती असणे क्लिनरची सक्ती क्लिनर मिळत नाहीत अशा परिस्थितीमध्ये क्लिनरची शक्ती अशा अनेक अन्यायकारक या कायद्याच्या विरोधात हा संप या वाहतूकदारांनी पुकारलेला आहे अन्यायकारक दंड वसुली थांबली पाहिजे यापूर्वी ई चलनाद्वारे लावलेले सर्व दंड माफ करणे ई चलनाबाबत शासनाकडे केलेल्या तक्रारींची दखल घेणे इत्यादी वाहतूकदारांच्या मागण्या या ठिकाणी मान्य करण्यासंदर्भामध्ये वाहतूकदार संघटना आग्रही आहे हा, हा संप जर या नंतरही अजून काही दिवस जर चालला तर फार मोठी अडचण कारण हे सगळे मा वाहतूकदार त्या ठिकाणी जे एन पी टीमध्ये माल गाड्या पार्किंग करण्यासाठी अधिकृतपणे जागा नाही आणि मग रस्त्याच्या कडेला जर त्या गाड्या लावल्या तर त्याच्यावर वाहतूक पोलीस मोठ्या प्रमाणावर दंड आकारणी त्या ठिकाणी करतायत आणि ही बाब आपल्यामार्फत शासनानं गांभीर्याने घ्यावी अशा पद्धतीची मी विनंती आपल्याला या औचित्याच्या मुद्द्याद्वारे करतो आणि याच्यामध्ये तातडीने या, या ठिकाणी परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब आहेत मी त्यांना मनापासून धन्यवाद देईल की एक बैठक त्यांनी त्यांच्याबरोबर या ठिकाणी केलेली आहे आणि दुसरी बैठक घेऊन याच्यावर तातडीने निर्णय व्हावा अशा पद्धतीची या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी सरोज करतो